जन्माबरोबरच माणसाचा मृत्यूही ठरलेला असतो. कोणाला अंत्यसंस्कार केले जाते, कोणाला दफन केले जाते, तर कोणाला जाळले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, मृत्यूनंतरही माणसातील काही अवयवही काही तासापर्यंत जिवंत राहतात. मृत्यूनंतर कोणते अवयव किती मिनिटे किंवा किती तास जिवंत असतात, चला जाणून घेऊया. मृत्यूनंतर काही मिनिटांमध्ये निष्क्रिय होणारे अवयव. पहिला, हृदय धडधडणे थांबते. दुसरा, फुफ्फुस श्वास घेणे बंद करते, त्यामुळे संपूर्ण शरीराचा ऑक्सिजन पुरवठा थांबतो. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे 3 ते 7 मिनिटांनंतर मेंदूच्या पेशीही मरतात. रक्तभिसरणाच्या कमतरतेमुळे हे रक्त एका ठिकाणी थांबते, त्यामुळे त्वचेचा रंग हा फिका पडतो. मृत्यूनंतर एका तासाच्या आत निष्क्रिय होणारे अवयव. पहिला आहे त्वचा. रक्तभिसरण थांबल्यामुळे त्वचेचा कलरही फिका पडू लागतो. दुसरा आहे स्नायू. स्नायूची लवचिकताही कमी होते. मृत्यूनंतर 2 ते 6 तासापर्यंत निष्क्रिय होणारे अवयव कोणते? पहिला आहे डोळे. मृत्यूनंतर डोळे हे 6 तासापर्यंत जिवंत असतात. त्याचा वापर आपण दुसऱ्या कोणासाठी यूज करू शकतो. मृत्यूच्या पूर्वी आपण जर अवयवदान किंवा नेत्रदान केले असेल तर 6 तासापर्यंत आपण हे अवयव, आपले डोळे हे दुसऱ्यांना दान करू शकतो. दुसरा आहे स्नायू. स्नायू हे कडक होण्यास सुरुवात होते. मृत्यूनंतर 6 ते 12 तासामध्ये निष्क्रिय होणारे अवयव हे असे आहेत. पहिला आहे स्नायू. 6 ते 12 तासामध्ये स्नायू हे अतिशय कणखर आणि ताठ होतात. यातही मोठे अवयव म्हणजे हात आणि पाय अतिशय ताठ होतात. दुसरं आहे पाचक प्रणाली. पोटातील पाचक एन्झाईम ही ऑटोलिसिस नावाच्या प्रक्रियेमध्ये त्याचे विघटन होणे सुरू होते. हे बदल तापमान, शरीररचना आणि मृत्यूचे कारण ह्या गोष्टीवर अवलंबून असते.